आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा shrigonda मुले शाळेचे शिक्षकांसाठी ठिय्या आंदोलन. इतर शाळांना विद्यार्थी मिळेना तर इथे मात्र आहे त्या विद्यार्थ्यांना शिक्षकच मिळेना. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा shrigonda मुले या मोठ्या शाळेला इयत्ता पाचवीच्या वर्गासाठी शिक्षक मागणी करण्यात येत होती. त्या संदर्भात सातत्यानं पाठपुरावा शाळा व्यवस्थापन समितीकडून करण्यात येत होता. मात्र पंचायत समिती शिक्षण विभागाकडून टाळाटाळ करण्यात येत होती. यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत होते. एकीकडे विद्यार्थी वाढीसाठी शिक्षण विभाग धावाधाव करताना दिसते, तर इथे मात्र आहे त्या विद्यार्थ्यांचे शिक्षक देणं यांना जमेना हा मोठा विरोधाभास असल्याचं शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांनी म्हटलं आहे. पंचायत समिती शिक्षण विभागाकडून शिक्षक मिळेना म्हणून अंतिम मार्ग म्हणून संपूर्ण शाळेचे विद्यार्थी, शिक्षक व शाळा व्यवस्थापन समिती, पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलनात बसले होते. यावेळी गट शिक्षण अधिकारी यांनी आपला आवाज उंचावून आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला, तर एका कर्मचाऱ्याने लहान मुलांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग केले. यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला. मात्र आंदोलनाचा दबाव पाहून गट शिक्षण अधिकारी यांनी दोन शिक्षक देण्याचं पत्र शाळेला दिल्यानं आंदोलन मागं घेण्यात आलं. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य अरविंद राऊत यांनी याबाबत माहिती दिली.
जिल्हा परिषद शाळा shrigonda मुले या ठिकाणी दोन शिक्षक कमी होते, तर दोन महिन्यापासून आम्ही वारंवार पाठपुरावा करत होतो, परंतु त्या पाठपुराव्याला कुठल्याही प्रकारची दाद अधिकाऱ्यांकडून मिळत नव्हती. आमच्या पाचवीच्या वर्गामध्ये एका वर्गामध्ये साठ मुलं बसत होते, असे दोन वर्ग, तीन तुकड्यांचे दोन वर्ग केलेले होते. त्यामुळं आज वेळोवेळी आम्ही यांच्याशी पाठपुरावा करूनही शिक्षक मिळत नाही, म्हणून आज आम्ही शाळा बंद करून पंचायत समिती या ठिकाणी सगळ्या विद्यार्थ्यांसह ठिय्या आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाचा परिणाम म्हणजे <clears throat> आज, अ, आम्हाला आमच्या शाळेसाठी दोन शिक्षकांची तात्पुरत्या स्वरूपामध्ये व्यवस्था, अ, यांनी केलेली आहे आणि आता, अ, म्हणून आम्ही आज हे आंदोलन स्थगित करत आहोत.
विद्यार्थ्याच्या आंदोलनावर बोलताना गटशिक्षण अधिकारी कुसुम कुमार कानडी यांनी माहिती दिली. बोलताना त्या म्हणाल्या,
शाळा जी आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, ह्यांना दोन शिक्षकाची मागणी होती. आपण ते दोन शिक्षक त्यांना दिले, म्हणजे ते ऑर्डर देखील त्यांना दिले. तिथे विद्यार्थी संख्या जास्त होती, तर ते अ, म्हणजे आत्ताच त्यांना गातफे मॅडम एक दिले आणि दुसरे एक आहेत ते मॅडम दिलेत आपण त्यांना. या पद्धतीने आपण अ, त्यांची जी डिमांड होती ती पूर्ण केली आहे.
इतर शाळेपेक्षा या शाळेचा पट अधिक असल्यानं शिक्षण विभागानं लक्ष देणं गरजेचं आहे. शाळा व्यवस्थापन समिती सक्रिय आहे, तर पालकवर्ग सुज्ञ असल्यानं पट हा दिवसेंदिवस वाढतो आहे. पुढील काळात शिक्षक मिळण्यासाठी शाळेला आंदोलन करण्याची वेळ येऊ नये अशी मागणी शाळा व्यवस्थापन समितीनं केली आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी साठी श्रीरंग साळवेसह दत्त जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.